नमस्कार मैत्रिणी, शारदीय नवरात्रानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. घट कधी उठवावे, अष्टमीला की नवमीला, या शुभमुहूर्तावरच घट उठवावा, जाणून घेऊया शुभमुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्रामध्ये आपण अश्विनी प्रतिपदेला आपण घटस्थापना केलेली आहे आणि नवमीला आपण घट उठवणार आहे. तर तसे पाहता आपण अष्टमीला घट उठवायचे आहे की नवमीला, याची माहिती आता आपण पाहूया. तर आपण घटस्थापना ही आपण शुभमुहूर्तावरच केलेली आहे, तसे आता घटही आपण शुभमुहूर्तावरच उठवायचा आहे. तर आता आपले नवरात्रीचे उपवास हे अष्टमीला संपतात, कारण खंडे नवमीला आपण घट उठवत असतो, त्यामुळे अष्टमीला हा उठता बस्तीचा उपवास असतो, त्यामुळे या दिवशी आपण घट उठवायचे नाही, तर आपण नवमीला आपण घट उठवायचे आहे. तर नवमीला आपण हे घट कोणत्या शुभ मुहूर्तावर उठवायचे आहे याची माहिती आता आपण पाहूया. तर 30 सप्टेंबरला, तर ही नवमी तिथी पहिल्यांदा कधी लागते याची माहिती पहिल्यांदा आता आपण बघूया. तर 30 सप्टेंबर 2025 मंगळवारी सायंकाळी 6:07 ही नवमी तिथीला सुरुवात होत आहे आणि 1 ऑक्टोबर 2025ला बुधवारी ही नवमी तिथी सायंकाळी 7:02 ही नवमी तिथी आहे. त्यामुळे उगवत्या तिथीनुसार आपण 1 ऑक्टोबर 2025लाच आपण नवमी तिथी आहे, त्यामुळे आपण ह्या नवमीलाच आपण घट उठवणार आहे. तर आता कोणत्या शुभ मुहूर्तावर आपण घट उठवायचे आहे, घट उठवण्याचा शुभ मुहूर्त कोणता ते आता पहिल्यांदा आपण पाहूया. तर नवमी तिथीचा सूर्योदय हा सकाळी 6:13 सूर्योदय होत आहे, त्यामुळे त्या घट उठवण्याचा पहिला शुभमुहूर्त हा सकाळी 6:13 ते सकाळी 8:36 हा पहिला शुभमुहूर्त आहे. तर ह्या शुभमुहूर्तावरही आपण घट उठवले तरी चालतात. तसेच दुसरा शुभमुहूर्त हा सकाळी 9:24 ते दुपारी 12:09 हा दुसरा <clears throat> शुभमुहूर्त आहे. तसेच ह्यावेळेस अभिजित मुहूर्त नाही आहे, त्यामुळे आपण तिसरा शुभमुहूर्त हा दुपारी 1:39 ते सायंकाळी 6:07 म्हणजे सूर्यास्तापर्यंत नवमी तिथी आहे तोपर्यंत आपण घट उठवले तरी चालते. तसे पाहता आपण घट हे सकाळीच उठवायचे असतात, कारण घट उठवल्यानंतर नवरात्रीचा उपवास हा संपत असतो, त्यामुळे शक्यतो सकाळीच सगळ्यांनी घट उठवावेत. तर घट उठवल्यानंतर आपण बाकीच्या इतर देवांनाही जाऊन येत असतो, त्यामुळे सकाळीच आपण घट उठवलेले अतिशय चांगले. तर ह्या मी सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरच तुम्ही घट उठवा.
तर तसे काही जण राहुकाळ यमघंट पाळणारे सुद्धा असतात. तर या सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरच आपण घट उठवायचे आहे. तसेच जे लोक राहुकाळ यमघंट पाळणारे असतात त्यांनी या वेळेत मुळीच घट उठवायचे नाही. तर त्यांच्यासाठी तो मुहूर्त आहे राहुकाळ सुरू होतोय हा 30 सप्टेंबर 2025ला दुपारी 12 वाजून 10 मिनिटापासून ते दुपारी 1 वाजून 39 मिनिटापर्यंत हा राहुकाळ आहे. या वेळेत ही वेळ अशुभ मानली गेलेली आहे, त्यामुळे या वेळेतही आपण घट मुळीच उठवायचे नाहीत. तसे यमघंट हा 30 सप्टेंबर 2025 मंगळवारी सकाळी 8 वाजून 36 मिनिटापासून ते सकाळी 9 वाजून 24 मिनिटापर्यंत हा यमघंट आहे. या वेळेतही आपण घट मुळीच उठवायचे नाही. हा वेळ, ही सांगितलेली वेळ हा यमघंट आणि राहुकाळ जे लोक मानतात त्यांच्यासाठी सांगितलेले आहे. तसे बाकीच्या इतरांसाठी मी शुभ मुहूर्त सांगितलेलाच आहे. तर ह्या सांगितलेल्या शुभ मुहूर्तावरच तुम्ही घट उठवायचे आहे. तर सांगितलेल्या वेळेतच घट उठवा आणि दुर्गा मातेचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी ही सांगितलेल्या वेळेतच घट उठवा. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय.